जय शिवराय मित्रांनो, मी आणि माझे मित्र आज आम्ही निघालो आहे सरस्वती शिक्षण संस्थाला भेट देण्यासाठी दापोडीला. चला तर मग या भेटीचे सहभागी होऊयात. मी, अमोल, प्रज्वल आणि धीरज आम्ही मनपावरून निघालो आहे दापोडीला. ही आहे पुणे महानगरपालिका आणि ह्याच्या समोरच मनपाचं मेट्रो स्टेशन आहे. आज सकाळी अनाथ आश्रमामध्ये कॉल लावला होता तेव्हा त्यांनी त्या अनाथ आश्रमाची अचूक माहिती दिली आणि मुलांना भेटण्यासाठी कोणता टाईम सोयीस्कर आहे ह्याची कल्पना देखील दिली. आज आम्ही सारेच खूप खुश होतो कारण त्या मुलांसोबत कम्युनिकेशन करायची संधी आम्हाला भेटली होती. आता आपण मनपावरून सिव्हिल कोर्ट मेट्रो स्टेशनला उतरणार आहोत, कारण आपल्याला पर्पल लाईनने जायचं आहे. ज्यांना मेट्रोची अधिक माहिती नसेल त्यांच्या मनात प्रश्न आला असेल की पर्पल लाईन म्हणजे काय, तर पुणे मेट्रोचे रूट्स कलरमध्ये डिवाइड झालेले आहेत. आत्ता आपण आलो ती मेट्रोची ब्ल्यू लाईन होती. ब्ल्यू लाईन म्हणजे वनाज ते रामवाडी आणि पर्पल लाईन म्हणजे सिव्हिल कोर्ट ते पिंपरी चिंचवड. म्हणूनच आम्ही आता पर्पल लाईनला चाललो आहे, कारण आपला दापोडीचा स्टॉप पर्पल लाईनच्या अंतर्गत येतो. असो, आपण पुणे मेट्रोवर एक इंडिव्हिज्युअल ब्लॉग बनवूयात. आत्ता आपण PCMC ह्या मेट्रोमध्ये बसलेलो आहोत. ही मेट्रो डायरेक्ट आपल्याला दापोडीला नेऊन सोडणार आहे. आत्ता आपण येऊन पोहोचलोय दापोडीला. दापोडीमध्ये आल्यावर मुलांसाठी छोट्याशा भेटवस्तू घेतल्या आणि आता आपण निघालो आहे आश्रमात. हेच ते सरस्वती अनाथ शिक्षण आश्रम. आत गेल्यावर समजले मुलांसाठी मूलभूत असं एन्व्हायरमेंट तयार केलेलं आहे. आणि इम्पॉर्टंट गोष्ट अशी की ही समिती कोणत्याही गव्हर्नमेंटच्या मदतीवर चाललेली नसून काही दानशूर व्यक्तींच्या जोरावर चाललेली आहे. सरांसोबत संपर्क साधला आणि आता तेच आपल्याला मुलांकडे घेऊन चालले आहेत. आतून खूप उत्सुकता वाटत होती, कारण कशी असेल आपली मुलांसोबतची भेट, काय होईल, कसं घडेल, अशा अनेक प्रश्न मनात येत होते. आपण तिथे पोहोचलो होतो 11:30 ते 12च्या दरम्यान. तेव्हा त्यांचा मूवी टाईम सुरू होता आणि आश्रमाच्या काही पॉलिसीजमुळे आपण त्यांचे चेहरे दाखवू शकत नाही. दिवसातून एक तास त्यांना मोटिवेशनल किंवा धार्मिक मूवी दाखवल्या जातात. त्यांच्यासोबत प्रेमाने दोन शब्द बोलून बघ, ते तुला भरभरून प्रेम देतील. इतर दिवस तुला तुझे कुटुंबीय सोडून कोणीही स्मित हास्याने स्वागत करणार नाहीत, पण तिथे सर्वजण स्मित हास्याने तुझे स्वागत करतील. त्या सर्व लहान मुलांना आपलं थोडंसं इंट्रोडक्शन दिलं आणि त्यांचे थोडेसे संबोधन देखील केले. तुम्हा सर्वांना मला सांगायचे की एखादा वाढदिवस तरी अनाथ मित्रासोबत किंवा अंध मित्रासोबत साजरा करून बघा, मनाला खूप समाधान वाटेल. त्यांच्यासोबत थोड्याशा गप्पा गोष्टी केल्या. आपण त्यांना मोटिवेट करायला हवं होतं, पण त्यांच्या बोलण्यातून आपणच मोटिवेट होत होतो. मुलांचे ते बोलके डोळे आणि निरागस हास्य याची जाणीव करून देईल त्यांच्या नजरेत किती सुंदर आहे हे जग. त्यांच्यासाठी आश्रमाकडून PC देखील अवेलेबल आहेत.
कितीही अडचणी असू देत ते हसत हसत धैर्याने सामोरे जातात. खरंच मुलांकडून खूप शिकण्यासारखं आहे. तिथे तुला श्रीमंत होण्याची स्पर्धा नाही दिसणार किंवा मी कोणापेक्षा किती श्रेष्ठ आहे याची जाणीव करून दिली नाही जाणार. तिथे तू किती पैसे कमवतो यावरून जज नाही करणार. तिथे तू माणूस म्हणून जाशील आणि तिथे माणुसकीनेच वागवणार. फक्त एक दिवस संवेदनशील होऊन जा, मनाला नक्कीच शांती भेटेल.
सरस्वती अनाथ शिक्षण आश्रम संस्था गेले 95 सालापासून कार्यरत आहे. ह्या संस्थेचे फाउंडर मेंबर मी देवदास सुरवसे व पौर्णिमा कांबळे, आम्ही दोघांनी हे स्थापन केलेलं आहे. ह्या अनाथ मुलांचं पालन पोषण, शिक्षण व स्वतःच्या पायावर उभं राहण्यापर्यंत या आम्ही प्रयत्न करतो. संस्थेला शासकीय कुठलीही मदत नाही, केवळ आपल्या दानशूर दात्यांच्या मदतीनं ह्या मुलांचा सांभाळ केला जातो. आज मुलं एक अभिमानाने सांगावं वाटतं की आज मुलं या संस्थेमध्ये इंजिनिअरिंग आहेत, काय ITIला आहेत आणि काय शाळा शिकतात, काय CA फाउंडेशनचा कोर्स पण करतो मुलगा. तर आणि माझे इथले staff Gaikwad sir, Sathe sir आणि आम्ही मेंबर, फॅमिली वर्ग माझा सगळा ह्या संस्थेला वाहून घेतलेले आहे. सगळ्यांनी आपले संस्था आहे या माध्यमातून काम करतात, त्यामुळे ह्या मुलांचा ग्रोथ वाढतो. आणि हे मुलं भटकलेले असतात, या मुलांना संस्कार देऊन स्वतःच्या पायावर उभं कसं करता येईल हा मी हे प्रयत्न करतोय. परंतु केवळ आपल्या दानशूर दात्यांच्या मदतीनं हा प्रयत्न यशस्वी होतो. तर दानशूर दात्यांना माझी एक विनंती आहे की ह्या संस्थेला ह्या मुलांचं पालनपोषण, शिक्षण व स्वतःच्यावर उभा करण्यापर्यंतचा प्रयत्न चालू असताना आपल्या मदतीची गरज आहे. तर मदत देऊन ह्या मुलांचा एक विकास घडवावा व आपला भारताचा सुजाण नागरिक बनवावा ही विनंती करतो. Thank you.
Thank you sir. खरंच लहान मुलं देवाघरची फुलं असतात. ही अविस्मरणीय अशी मुलांसोबतची भेट तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा.